रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. कर्जदारांनी बँकिंग हक्काविषयी जागरूक राहणं गरजेचे. विष्णू कांबळे. कर्जदार जामीनदार हक्क बचाव संघर्ष कृती समिती इचलकरंजी यांच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्राचे निवृत्त व्यवस्थापक विष्णू कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. स्वागत प्रास्ताविक अक्षय सुधीर उत्तुरे यांनी केलं. जगण्याचा समान अधिकार देणाऱ्या बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला असून आजच्या डिजिटल युगात कर्जदारांनी बँकिंगचे हक्क व कर्तव्ये याविषयी जागरूक असलं पाहिजे. तसेच आपल्यावर अन्याय होत असेल तर कायद्याचा आधार घेऊन आवाज उठवलाच पाहिजे, असे प्रतिपादन बँक ऑफ महाराष्ट्रचे निवृत्त व्यवस्थापक विष्णू कांबळे यांनी केलं. यावेळी कर्जदारांच्या बँकिंगविषयी अडचणी याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी आनंदराव आसबे, गजानन चौगुले, संजय गावडे, माणिक पुजारी, विनायक शेटके, संजय जकाते, बाळासाहेब कोळी, राजू मोटे, जयकुमार बुचडे आदी उपस्थित होते. आभार उपाध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.